माझं नाव मधुरा आहे. माझी खानावळ एका कंपनीच्या शेजारी आहे. कंपनीमध्ये जवळपास 100 लोकांचे जेवण मला बनवावं लागतं आणि त्यातूनच मला महिन्यांसाठी भरपूर पैसा मिळतो. ही गोष्ट आहे एका वर्षापूर्वीची. लग्नानंतर माझ्या नवऱ्याची खानावळ चालवण्याची जबाबदारी माझ्यावरती आली होती. आज मला ती चालवावी लागणार होती. म्हणून मी ती सर्व जबाबदारी माझ्यावरती घेऊन त्या सर्व गोष्टी शिकून घेतल्या आणि कंपनी शेजारी असणारी आमची खानावळ चालवण्यास सुरुवात केली. मात्र माझ्यासोबत अशी काही गोष्ट घडेल हे मला माहिती नव्हतं. कारण मी ज्या कंपनी शेजारी असणारी खानावळ चालू केली होती, मात्र ती कंपनी पूर्ण पुरुषांची होती आणि माझ्या नवऱ्याकडे बऱ्याच पुरुषांची उधारी देखील होती. माझ्या नवऱ्याने त्यांना भरपूर दिवस जेवण पुरवले. जवळपास माझ्या नवऱ्याने मला सांगितले की आपले 50,000 रुपये उधारी आहे. त्यामुळे मी तिथे सर्व पैसे परत कसे मिळतील या उद्देशाने काम करू लागले. यावेळेस मी कंपनीच्या मालकाला देखील बोलले होते की आज आम्हाला जेवणासाठी भांडवल लागतं आणि त्यासाठी पैसेही लागतात. त्यामुळे पहिले जे राहिलेले पैसे आहेत ते तुम्ही मला द्या. यावर मालक म्हणाला, ठीक आहे, आम्ही देतो, पण तुम्ही जेवण बंद करू नका. मी म्हणाले, ठीक आहे. आणि मी जेवण चालू ठेवले. एके दिवशी मालक मला म्हणाला, एक काम करा, तुम्ही कंपनीमध्ये या आणि तुमचा राहिलेला चेक घेऊन जा. असं म्हणून मालकाने एक दिवस मला कंपनीत बोलावले. मी म्हणाले, ठीक आहे. नेहमी खानावळीमध्ये सर्व गोष्टी पाहते आणि दुपारी भेटायला गेले. मालकाला भेटले. मालकाने लगेच मला 70,000 रुपयांचा चेक दिला आणि म्हणाला, तुमचे 60,000 रुपये होते आणि मी माझ्यातर्फे 10,000 रुपये दिलेले आहेत, ते ठेवा आणि आता जराशी उधारी झाली तरी सांभाळून घ्या. मी म्हणाले, मालक ठीक आहे, तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन या सर्व गोष्टी केल्या याबद्दल तुमचे धन्यवाद. असे म्हणून मी निघाले. तेवढ्यात मालक म्हणाला, एक मिनिट. तेवढ्यात मी थांबले. जास्त काही नाही, तुम्ही दिवसाचे किती कमावता? तेवढ्यात मी म्हणाले, 3,000 रुपये. मालक म्हणाला, मी 10,000 रुपये दिले तर मी जे सांगतो ते काम कराल का? तेवढ्यात मी म्हणाले, कोणतं काम आहे आणि 10,000 रुपये एवढे पैसे कशासाठी? मालक म्हणाला, काही नाही, फक्त जे मी म्हणतोय त्याच ठिकाणी जायचं आणि 2 तास फक्त वेळ घालवायचा त्या माणसांसोबत आणि यायचं, असं काम आहे. कसं वेळ घालवायचं आणि काय करायचं? तेवढ्यात मालक म्हणाला, अगदी म्हातारी माणसं असतात ना, त्यांची मुलेही परदेशात कामाला असतात, त्यांचा वेळ जात नाही आणि त्यांच्याकडे पैसाही भरपूर आहे. तुला फक्त त्या ठिकाणी जायचं आहे आणि 2 तास त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायच्या आहेत, त्यांच्या वेदना जाणून घ्यायच्या, त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या, त्यांना समजावून सांगायचं आणि पैसे घ्यायचे.
आणि प्रत्येक माणसाने तुला 5,000 रुपये मिळतील आणि दिवसाचं तुला जेवढे हवे तेवढ्या माणसांसोबत गप्पा गोष्टी करू शकतेस. मी म्हणाले, मी विचार करून सांगेन. मी आले आणि सर्व आवरले आणि घरी आल्यानंतर मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगू का नको असं मला वाटत होतं. मात्र माझ्याकडून तशी हिंमत झाली नाही. मी सांगितलं नाही आणि नवऱ्याला म्हणाले, अहो आपण जर का खानावळमध्ये एक जण कामाला लावलं तर? तशी पाहिले पण एक लेडीज कामाला होती, मात्र तिच्यासोबत अजून एक कामाला लागणार होती. मग माझा नवरा म्हणाला, जसे तुला वाटेल तसं तू कर. मग मी एक महिला कामाला ठेवली. आता दोन महिला सर्व खानावळ योग्य पद्धतीने पाहत होत्या. त्यानंतर मी 2-3 दिवस वेळ घेतला आणि मालकांना फोन केला आणि मी येते म्हणून सांगितलं. जे तुम्ही सांगितलं होतं ते मी करायला तयार आहे. मालक म्हणाला, थांब, मी तुला एक नंबर पाठवतो आणि पत्ताही पाठवतो. त्या ठिकाणी तुला जायचं आहे. सांगितलं तसं काम करायचं आहे आणि कुठून पैसे घेऊन यायचं आहे. मी म्हणाले, ठीक आहे. लगेच मालकाने मला एक माणसाचा पत्ता दिला. मी सांगितलेल्या पत्त्यावर रिक्षा केली आणि मी पाहिलं तिथे एक बंगला होता. आणि मी तिथे फोन केल्यानंतर एक 60 वर्षाचा म्हातारा बाहेर आला आणि मला आतमध्ये घेऊन गेला. गेल्यानंतर मी त्याला म्हणाले, कसे आहात? तर तो मला म्हणाला, तुमच्याशी भेटून मला खूप बरं वाटलं. तो 60 वर्षाचा होता आणि मी 30 वर्षाची तरुणी. मी त्यांना म्हणाले, तुम्हाला काय अडचण आहे आणि तुम्ही एकटे कसे राहता? मला काही गोष्टी सांगा, मी तुमच्या सर्व गोष्टी ऐकून घेते. मग तो म्हातारा म्हणाला, मला कोणतीच इच्छा नाही आणि मला सोबतही कोणी नाही. आता माझी जगण्याची इच्छा सोडून दिली आहे. पैसा तर भरपूर आहे, मात्र करायचं काय, सांभाळणारं कोणी नाही. तसं समजू नका. असं म्हटल्यानंतर म्हातारा म्हणाला, ठीक आहे, या आतमध्ये. असं म्हणून त्याने मला त्याच्या बेडरूममध्ये नेलं. तिथे गेल्यानंतर त्याने बेडरूमची कडी लावली. मी म्हणाले, हे काय करताय? तो म्हणाला, काय करताय म्हणजे? हेच तर करायचं आहे ना आपल्याला. बरेच दिवस झाले मी कोणासोबत शारीरिक संबंध ठेवले नाहीत आणि माझी खूप इच्छा झाली आहे आणि म्हणूनच तर मी कंपनीच्या मालकाला बोललो होतो की मी एक वेळचे 15,000 रुपये द्यायला तयार आहे. 15,000 रुपये त्यांनी तर मला 10,000 रुपये सांगितले आहेत. ते तुम्ही काय आहे ते बघून घ्या, परंतु मला ते द्या. मी म्हणाले, काय हवं आहे तुम्हाला? तेवढ्यात त्याने मला जवळ घेतलं आणि म्हणाला, मला तुझ्यासोबत संबंध ठेवायचे आहेत. चल साडी वगैरे काढून घे. मी कपडे काढून आलो. तेवढ्यात तो बाथरूममध्ये गेला. कपडे वगैरे काढून बाहेर आला आणि पाहतो तर काय, मी समोर एक लाकूड घेऊन उभे होते. मी त्याला म्हणाले, तुम्ही माझ्यासोबत जबरदस्ती वाईट करण्याचा प्रयत्न केला तर मी मारीन.
आता मात्र मला तिथून पळताही येणार नव्हतं. त्या म्हाताऱ्याने माझा हात धरला आणि हातात लाकूड फेकून दिलं आणि मला जवळ घेतलं आणि माझ्या अंगावरची साडी काढून फेकली. मी ओरडत होते, मला पळता येईना, मला काहीच करता येईना. म्हाताऱ्याने मला बेडवरती ढकलून दिलं. नंतर माझे पाय वरती केले आणि जोरजोराने मला मारू लागला. माझ्यासोबत संबंध ठेवत असताना म्हाताऱ्याला खूप छान वाटत होतं. मी मात्र त्याला धक्काबुक्की करत होते. मी त्याला मारण्याचाही प्रयत्न केला होता, मात्र तो ऐकत नव्हता. त्यांनी माझे दोन्ही हात दाबून धरले होते आणि माझ्या अंगावरती झोपला होता आणि जोरजोराने माझी मारत होता. माझे पूर्ण अंग लाल झाले होते. माझी पूर्ण त्याने फाडून ठेवली होती. माझ्या मोठ्या मोठ्या मांड्या पाहून तो खूपच उत्तेजित झाला होता आणि तो शारीरिक सुख घेत होता. मी त्याला सांगून वैतागले. माझे काही चालले नाही. मी त्या ठिकाणी पडून राहिले. म्हाताऱ्याने जवळपास एक तासभर माझ्यासोबत त्या गोष्टी केल्या. काही वेळात तर म्हाताऱ्याला खूपच घाम आला. म्हातारा जोरजोराने खोकू लागला. मी त्याला म्हणाले, सोडा आता तरी. सोडा, ठीक आहे जा. आणि उठून तो साईडला बेडवरती पडून राहिला. मी उठले चटकन, कपडे घातले आणि जाताना त्याला म्हणाले, पैसे. तेवढ्यात तो म्हणाला, बाहेर टेबलवरती ठेवले आहेत. मी बाहेर आले. टेबलवरती पैशाचं असणारं पाकीट घेतलं आणि चटकन निघून गेले. माझ्या डोळ्यांमध्ये अश्रू होते. मी कोणत्या कामासाठी आले होते आणि माझ्यासोबत काय घडलं होतं आणि ही गोष्ट मला माहिती नव्हती की माझ्यासोबत असं काही घडेल. मात्र माझ्यासोबत जे घडलं ते खूप वाईट घडलं आणि ही गोष्ट माझ्या नवऱ्याला देखील माहिती नव्हती. माझ्या नवऱ्याला मात्र वाटले होते की मी खानावळामध्ये आहे. मात्र आता त्याला पर्याय काय? तर मग मी त्याला मालकाला जाऊन विचारलं, तुम्ही मला जे करायला पाठवलं होतं, जे सांगितलं होतं, मात्र माझ्यासोबत अशी काही गोष्ट घडेल हे मला सांगितलं नाही. माझ्यासोबत शारीरिक अत्याचार केलं त्या म्हाताऱ्यानं. तो 60 वर्षाचा आणि मी 30 वर्षाची. त्याची इच्छा त्यांनी पूर्ण केली. मात्र मी कुठल्या तोंडाने माझ्या नवऱ्याला सांगू की मी आज त्या गोष्टी केल्या आहेत. तेवढ्यात मालक म्हणाला, अगं ते तू सांगतेसच कशाला, हे घे तुला 10,000 रुपये देतो, पण हे 12,000 रुपये घेऊन जा. असं म्हटल्यानंतर मी म्हणाले, ते 12,000 रुपयेही तुम्हीच ठेवा आणि इथून पुढे मला असल्या गोष्टी सांगू नका आणि कधीही असलं काही करणार नाही. मी जाते म्हणून खानावळीत आले. मी हा झालेला पराक्रम कोणाला सांगितला नाही. त्यानंतर माझा नवरा मला विचारू लागला, काय झालं, नवीन कामगार लावलेला चांगला आहे का? मी म्हणाले, नाही लावला, एक दिवसापुरता होता, उद्यापासून मी सर्व काही पाहीन.
असं म्हटल्यानंतर माझा नवरा म्हणाला, काय झालं आहे, आज खूप काम झालं का? मी म्हणाले, काही नाही हो, थोडं डोकं दुखतंय. माझा नवरा म्हणाला, थोडा आराम कर. असं म्हटल्यावर माझा नवरा किती देवासारखा आहे याचा विचार केला आणि मी पैशापोटी आज काय केलं हे मला लाजिरवाणं वाटू लागलं. परंतु मी ते पैसे कुठे ठेवले नव्हते. मात्र माझ्यासोबत पैशासाठी त्या गोष्टी घडतील ते मला मान्य नव्हतं आणि तेच झालं. मी अगदी मजबूर होते आणि म्हाताऱ्याने मात्र खूपच आनंद लुटला. बाहेरच्या जगामध्ये वावरत असताना अशा कित्येक गोष्टी आपल्यासोबत घडत आहेत, पण आपण मात्र त्याला कधीच मागे वळून पाहायचं नाही हे ठरवलं होतं. आपण आपलं कष्ट करायचं आणि येणाऱ्या पैशात सुखी राहायचं. माझ्यासोबत जे घडलं ते खूप वाईट होतं, मात्र मी सुधारले. पैशाच्या मागे न पडता मी माझ्या नवऱ्याच्या आणि येणाऱ्या आमच्या कष्टातून पैशाचा विचार केला आणि आज मी सुखी आहे. धन्यवाद.